राजकारण तापलं! ठाकरेंच्या खुल्या आव्हानाला शिंदेंचे जोरदार प्रत्युत्तर. म्हणाले, सिंहाचे कातडे धारण करून. सध्या राज्याचे राजकारण चांगलेच तापल्याचे पाहायला मिळत आहे. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. eknath shinde यांच्या गटात शिवसेनेचे काही खासदार ऑपरेशन टायगरद्वारे सामील होणार असल्याचे बोलले जात आहे. यावर uddhav thackeray यांनी तिखट शब्दांमध्ये प्रतिक्रिया दिली आहे. आमचा पक्ष फोडण्याचा कोणी प्रयत्न केला तर आम्ही त्याचे डोके फोडू, असे uddhav thackeray म्हणाले आहेत. भाजपा आणि शिंदे गटाला थेट आव्हान देत ठाकरे म्हणाले की हिंमत असेल तर ईडी, सीबीआय, आयकर विभाग आणि पोलिसांची मदत घेऊ नका, पुढे या आणि लढा, असं खुलं चॅलेंज ठाकरेंनी शिवसेना शिंदे गटाला दिले आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वातावरण आणखी तापले आहे. सरकारी यंत्रणा न वापरता आपल्या कोणत्याही शिवसैनिकाला पराभूत करता आले तर राजकारण सोडेन, असे uddhav thackeray म्हणाले. महाराष्ट्रातील जनतेने भाजप शिंदे गटाला चोख प्रत्युत्तर दिले आहे. मात्र आता ते निवडणूक हेराफेरीच्या माध्यमातून जिंकण्याचा प्रयत्न करत आहेत. लाखो बनावट मतदार जोडून निवडणुकीत हेराफेरी केल्याचा आरोप ठाकरेंनी यावेळी बोलताना केलाय. ठेकेदारांच्या खिशात पैसा टाकून विकास होईल का? uddhav thackeray यांनी बीएमसी बाबत भाजपा आणि शिंदे गटावरही जोरदार हल्ला चढवला. ते म्हणाले, आज मुंबईची बीएमसी लुटली जात आहे. आर्थिक भांडवल कमकुवत करण्याचे षडयंत्र रचले जात आहेत. भाजपा म्हणतो की बँकांमध्ये पैसे ठेवून विकास होत नाही, मात्र ठेकेदारांच्या खिशात पैसा टाकून विकास होईल का? कोणत्याही परिस्थितीत बीएमसी सोडणार नसल्याचे uddhav thackeray यांनी स्पष्टपणे सांगितले. केंद्र सरकार आणि शिंदे सरकारला मिळून सरकार कमकुवत करायची आहे, असा आरोप त्यांनी केलाय. सिंहाचे कातडे धारण करून सिंह होत नाही. uddhav thackeray आणि sanjay raut यांच्या आरोपांवर उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी पलटवार केलाय. सिंहाचे कातडे धारण करून सिंह होत नाही, त्यासाठी सिंहाचे हृदय हवे, अशा शब्दात eknath shinde यांनी uddhav ठाकरेंना प्रत्युत्तर दिले आहे. त्यांच्या नेतृत्वाने प्रभावित होऊन अनेक नेते त्यांना भेटत राहतात, याला राजकीय रंगत देऊ नये, असे शिंदे यावेळी बोलताना म्हणाले. eknath shinde यांनी उबाठा गटाचे अनेक नेते आणि खासदार त्यांच्या संपर्कात असल्याचा दावा केलाय. नुकतेच भिवंडी, कल्याण आणि ठाणे जिल्ह्यातील उद्धव गटातील अनेक अधिकारी शिंदे गटात सामील झाले आहेत. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.